मोठे झालेले हे चाळीस गद्दार कुठले, या नालायकांनी त्या सुरतमध्ये जाऊन महाराष्ट्राची इब्रत लुटली, महाराष्ट्राची इज्जत घालवली. तुझी पुढच्या दहा वर्षाच्या काळात माझ्या या माई भगिनींना आपली मंगळसूत्र विकावी लागली. होय, वीस मेचं आपलं इलेक्शन आहे, पूर्ण महाराष्ट्रभर हेच वातावरण आहे. पूर्ण इलेक्शन हे मतदारांनी त्याचा ताबा मिळवलेला आहे. आणि खरोखर जे बाबासाहेबांना अपेक्षित होतं, जे आपल्या संविधानाला अपेक्षित होतं, लोकांनी लोकांसाठी लोकांनी चालवलेले राज्य, याची खरी त्या ठिकाणी अनुभूती या इलेक्शनमध्ये आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला वाटते. कारण एका बाजूला याच मतदारसंघात बघायचं झालं तर ज्या महाशक्तीनं यांना सगळ्यांना गारूड घातलं आणि शिवसेनेच्या गटातून, शिवसेनेच्या माननीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने, उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने मोठे झालेले हे चाळीस गद्दार फुटले नवे, विकले गेले. विकले गेले की नाही? म्हणजे ज्या शिवरायांनी महाराष्ट्रामध्ये स्वराज्य स्थापन करण्यासाठी सुरत लुटली, या नालायकांनी त्या सुरतमध्ये जाऊन महाराष्ट्राची इब्रत लुटली, महाराष्ट्राची इज्जत घालवली, महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा ऱ्हास करणारी अशी वर्तणूक यांनी केली. आणि आज हेच हेच नालायक नतद्रष्ट लोक तुमच्या दरवाजात पुन्हा एकदा येणार आहेत, पुन्हा एकदा येत आहेत. मग आजपासून बऱ्याच वक्त्यांनी जे प्रश्न सांगितले, मला तर वाटतं महिलांनी सगळ्यात पहिल्यांदा ना हे आले की पहिल्यांदा घरातला सिलेंडर आणून यांच्या बोकांडी मारायला उंबरठ्यावर आणून ठेवला पाहिजे. पहिलं ह्याचं काही ते बोला, मग पुढचं. एसटीचा प्रवास म्हणे महिलांना आम्ही मोफत दिलाय, त्यापेक्षा गॅसचा भाव पूर्ववत केला असता तर चालला असता की नाही आपल्याला? पण त्याचा पत्ता नाही. ताटातली प्रत्येक गोष्ट यांनी महाग करून ठेवलेली आहे. एक देश एक कर आणि कराला नवीन नवीन दर, आणि या पद्धतीने मग ते बारा टक्के, पाच टक्के, अठ्ठावीस टक्के आणि या माध्यमातून जनतेची दररोज त्या ठिकाणी लुबाडण्याचं काम सुरू आहे. होय, लुबाडण्याचं काम सुरू आहे. कारण तुम्हाला लागलेला जीएसटी हा मगाशी एकाने सांगितलं, मी त्याच्यापेक्षा मोठं सांगते. घरात लहान मूल जन्माला आल्यानंतर त्याच्या हॉस्पिटलच्या बिलाला पण जीएसटी लागून येतो, त्याच्या हातात जे आपण पहिलं डाळ खिचडी आपण त्या मुलाला भरवतो त्याला जीएसटी लागतो, त्याच्या कॅल्शियम डोसला जीएसटी लागून येतो. एवढाच काय तर सरते शेवटी सगळ्याला कंटाळून माणूस जर मयत झाला तर स्मशानात जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीला जीएसटी लागून येतो. अगदी आपल्या मुलांच्या दप्तरातलं वही, पेन्सिल, पेन सोडा, शार्पनर आणि खोड रबर सुद्धा यांनी जीएसटीच्या मधून सोडलेलं नाही.
दुसऱ्या बाजूला बेरोजगारी, बेरोजगारीच्या नावाने बोंबलतोय आपण. दोन करोड रोजगार हे देणार होतो, गॅरंटी होती यांची. दोन करोड रोजगार तर आले नाहीत, पण मागच्या दहा वर्षामध्ये साडेबारा लाख अब्जाधीश उद्योगपती भारताचं नागरिकत्व सोडून इतर देशाचं नागरिकत्व घेऊन निघून गेले. बरं, हे जाताना अब्जाधीश भांडवल घेऊन गेले, या भागातले आपल्या हक्काचे नोकरी धंदे सुद्धा घेऊन गेले. उरले सुरलेले छोटे मोठे उद्योग करणारे लोक होते, जीएसटीने त्यांचा कणा मोडला, त्या नोकऱ्या गेल्या. स्पर्धा परीक्षांची बोंब आहे. स्पर्धा परीक्षेला मुलं तयारी करून बसतात, संध्याकाळी करतो पेपर फुटला. आणि अशा पद्धतीनं मुलांची वय एज बार होत आहेत. आज चाळीस टक्के साठ टक्के पोलिसांच्या याच्यावर काम सुरू आहे. चाळीस टक्केचा अधिक प्रेशर पोलीस बांधव भगिनी देखील त्या ठिकाणी सहन करत आहेत. आणि जर मोदीजींना विचारलं गेलं त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये की तुम्ही रोजगार दिलात का, तर काय म्हणतात माहितीये बांधवांनो, ते तुमच्या ऑफिसच्या बाहेर जर कोणी भजिया
तर मित्रांनो, आपण बघता sanjana ghadi यांनी कशा प्रकारे विरोधी पार्टीला सांगितले की तुम्ही कांद्याचे भाव, शेतकऱ्यांचे मालाचे भाव कमी केलेत आणि जी एस टी अशा प्रकारचे शुल्क लागू केले. आम्ही तशा प्रकारचे कोणतेही काम केले नव्हते. तुम्ही आता लोकांना सांगतात की मी चहा विकला, तशाच प्रकारे तुम्ही सांगता तुम्ही देश विकणार आहे. अशा प्रकारे त्यांनी त्यांचे मत मांडत आपल्या सभेमध्ये सांगितले. अशा प्रकारे झाले.
खर्च ढीगभर आणि कमाई कवडीभर अशी अवस्था तुम्ही आमची करून ठेवलीत. घर खर्च चालवण्यासाठी गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा त्यांना गहाण टाकावं लागलं. अशा पद्धतीची परिस्थिती आपण या लोकांची निर्माण केली. देश कर्जबाजारी करून सोडला. हे काय सांगतात एका बाजूला, म्हणे शिवसेना काँग्रेस बरोबर गेली म्हणून हिंदुत्व सोडलं. आम्ही त्यांना सांगतो आम्ही त्यांना सांगतो तर गुजरातच्या हत्याकांडामध्ये बिल्किस बानोचा बलात्कार करणारे, तिच्या तीन वर्षाच्या मुलीला तिच्या समोर आपटून मारणारे ते भाजपाई, ज्यांचा तुम्ही सुटल्यानंतर सत्कार करता, ज्यांना पेढे भरवता, हे जर भाजपाचं हिंदुत्व असेल तर हे हिंदुत्व आम्हा शिवसैनिकांना मान्य नाही, मान्य नाही आम्हाला. हृदयात राम आणि हाताला काम देणारं माननीय उद्धव साहेबांचं हिंदुत्व आहे. आणि म्हणून आज आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी या सगळ्या पक्षांबरोबर संविधानाचं रक्षण करण्यासाठी, राज्यघटनेचं रक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहोत. हे आपल्याला लोकांना जाऊन सांगता आलं पाहिजे, कारण हे त्यांच्या प्रचाराचे मुद्दे आहेत. कारण तुम्ही जर म्हणतायत आम्ही मुसलमानांना बाजूला करू, तर आम्ही विचारतो अरे हिंदूंना तुम्हाला काही गॅस कमी मिळालाय का बाबांनो, तीनशे वीसला मिळालाय का आणि त्यांनाच बाराशे सत्तरला मिळतोय का? गुजराती बांधवांना पण आम्ही प्रश्न विचारतो, बाबांनो त्यांना तीनशे वीसला तीनशे चाळीसला गॅस मिळतोय का? सगळ्यांची तीच तीच खिसे कापू धोरण चालू आहे की नाही यांचं? तेच खिसे कापू चालू धोरण चालू आहे. महागाईच्या माध्यमातून, बेरोजगारीच्या माध्यमातून वारंवार आपल्याला छळलं जाते. जीएसटीच्या माध्यमातून वारंवार आपल्याला छळलं जात आहे. आज महानगरपालिकेचा जो पैसा माननीय उद्धव साहेबांनी महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसाठी एफडीच्या माध्यमातून जपून ठेवला होता, दररोज हा पैसा संपवण्याचं काम करतायत हे नतद्रष्ट लोक दररोज. पण ही ब्याण्णव हजार कोटीची ठेव एखाद्या उधळ्या बाईसारखी, मी नेहमी बायकांना विचारते, सुनबाई पाहिजे असेल तर कशी पाहिजे? नीट बचत करून संसार चालवणारी पाहिजे की पगार आल्या आल्या चला भाऊ जाऊया आज हिंदमाताला साड्या खरेदी करूया अशी पाहिजे? जरा बचत करून भविष्याचं नियोजन करणारी पाहिजे. ते काम आपल्या उद्धव साहेबांनी केलं होतं आणि हे दररोज उठून तिजोरी खाली करायचं काम करतायत, कारण ह्यांची नियतच ती आहे. तुम्ही जर बघितलं नवी मुंबई महानगरपालिका, आज तिकडे कर्मचाऱ्यांना पगार द्यायला पैसे नाहीत, ही परिस्थिती आहे. अहमदाबाद महानगरपालिका जवळजवळ हजार कोटीचा या महानगरपालिकेवर कर्ज आहे जी यांच्या ताब्यात आहे. नागपूर महानगरपालिका.
नमस्कार मंडळी, मित्रांनो, आणि मी घेऊन आले आलेलो आहे ठाकरे यांच्या वाघिणीचे तुफान भाषण, sanjana ghadi यांची स्पीच. तर त्या बोलत होत्या जे बाबासाहेबांना अपेक्षित होतं, जे आपल्या संविधानाला अपेक्षित होतं, लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य यांची खरी त्या ठिकाणी ज्या कार्यक्रमात सहानुभूती आपल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला वाटते. कारण एक बाजूला ह्या मतदारसंघात बघायला बघायला झालं तर महाशक्ती ना यांचे दरोड घातलं घातला आणि शिवसेनेच्या गटातून शिवसेनेच्या माननीय बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळे, उद्धव ठाकरे साहेब आशीर्वादामुळे मोठे झाले. हे चाळीस गद्दार फुटले, हे विकल्या गेले आणि शिवरायांचे महाराष्ट्र मध्ये स्वराज्य स्थापन करायचे सुरुवात सुरत लुटली यांनी, नालायक यांनी त्या सुरतमध्येच जाऊन महाराष्ट्रात हे बघ तुटलेले ही व्रत तुटलेली महाराष्ट्राची इज्ज इज्जत घालवली, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक नाश करत वर्तवणूक यांनी केलेली आहे. आणि मी आज हेच नालायक नात वृत्ताच्या लोक तुमच्या दरवाज्यात पुन्हा येत आहेत, पुन्हा एकदा येत आहेत. आणि मा मागापासून बरा बऱ्याच बऱ्याच व्यक्तींनी प्रश्न सांगितले. मला तर वाटते महिलांनी, सर्वात महिलांनी यांच्या घरात सिलेंडर आणून यांच्या बोकांडी मारावे अशी sanjana यांनी आपले मत मांडत विरोधी पक्षांना सांगत होते आणि धरून चांगले चिंबवावे अशा प्रकारे त्यांनी बातमी आहे. आणि तुम्ही बघू शकता की चाळीस गद्दार कसे फुटलेत आणि कशा प्रकारे त्यांनी आपल्या पक्षाशी आपले निष्ठा राखली आणि कशा प्रकारे त्यांनी आपले उद्धव ठाकरे साहेब यांना सोडले आणि अशा प्रकारेच त्यांनी चाळीस गद्दार कोण होते ते आमदार यांनी गुवाहाटीमध्ये जाऊन आपले स्थान ग्रहण केले आणि पैसे घेतले. तर अशा प्रकारे त्यांनी आपले चाळीस गद्दार महाराष्ट्राचे तर असल्यामुळे असं झालं की आपल्या महाराष्ट्रात अशा प्रकारे शिवरायांचे स्वराज्य कशा प्रकारे होते, बाळासाहेब ठाकरेंनी कशा प्रकारे चालवले, उद्धव ठाकरे यांनी बी चालवले, पण हेच गद्दार समोर चालून अशा प्रकारे गद्दारकी करतील तर देशाचं काय होईल, भवितव्य काय राहील? अशा प्रकारे चालत राहील तर आपल्या देशाचं काहीच राहणार नाही. अशा प्रकारे त्यांनी आपले मत मांडले sanjana यांनी. तर अशा प्रकारे बातम्या आपल्या न्यू आपल्या चॅनलवर येत राहतात, आपण बघू शकतात की. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन लाईक कमेंट नक्कीच करा, कारण की यामुळे आपल्या चॅनलची.